ए मळवट भरून घाम फुटला दरदरून, मळवट भरून घाम फुटला दरदरून, ए धरून ताल नीटच मोक्यात, आहा धरून ताल नीटच मोक्यात. अनुवार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
सूचना काही कळना सार हरून गेलं भान, सोडता मोकळी केस काय बाई येडू दिसती छान. एहे सूचना काही कळना सार हरून गेलं भान, सोडता मोकळी केस काय बाई येडू दिसती छान. गाण्याला आला रंग त्यात येडू झाली दंग, गाण्याला आला रंग त्यात येडू झाली दंग. ए घुमक फुटलं एका ठोक्यात, अरे घुमक फुटलं एका ठोक्यात. अनुवार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
आरोळी देता अंगावर फुटला बाई काटा, सारखा आराध्यानो मायला सोडा तुम्ही वाटा. ए आरोळी देता अंगावर फुटला बाई काटा, सारखा आराध्यानो मायला सोडा तुम्ही वाटा. ओठी रंगलं पान आया बायानो द्या मान, ओठी रंगलं पान आया बायानो द्या मान. पुसा हळदी कुंकू सांडलं डोक्यात, ए पुसा हळदी कुंकू सांडलं डोक्यात. अनुवार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
आठवून आठवून कवन महेशान केलं, चंदनान गायलं की येडूला ऐकू गेलं. ए माझ्या माई ग, आठवून आठवून कवन महेशान केलं, चंदनान गायलं की येडूला ऐकू गेलं. परशुरामान निवडलं अंबाबाईला आवडलं, परशुरामान निवडलं अंबाबाईला आवडलं. आंबा संग येडू बसली झोक्यात, हे आंबा संग येडू बसली झोक्यात. अनुवार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात, वार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
ए मळवट भरून घाम फुटला दरदरून, मळवट भरून घाम फुटला दरदरून. ए धरून ताल नीटच मोक्यात, आहा धरून ताल नीटच मोक्यात. अनुवार खेळती खेळती ग येडू हलगीच्या ठेक्यात.
तर आजचा कार्यक्रम भंडारा असं नाही, वर्धापन दिन याला म्हटलं जाते. ज्या दिवशी रेणुकाची प्रतिष्ठापना झाली त्या दिवशीचा हा कार्यक्रम म्हणजे वर्धापन दिन सोहळा. चालू वर्षाचा कार्यक्रम छोटा घेतला. वर्षाला खूप गर्दी असते लोकांची, लाखो भाविकांची गर्दी असते. पण काही कामांचं काही कामं असल्या कारणामुळं आम्ही कार्यक्रम छोट्यात छोटा घेतला. कार्यक्रम दर दिवसाचे सुद्धा आहेत, परत ते आमची कामं काही चालू आहेत. वर्षाला आपल्याला जेवण करायला जागा कमी पडतो, त्याचं काही थोडं नियोजन आहे. समजा ज्यावेळी दुसऱ्या शेतकऱ्यांचा जागा मिळतो त्यावेळी घेऊ आम्ही जेवण करू. समजा एखाद्या त्या शेतकऱ्यानं उद्या ऊस लावला तर आम्ही कुठे जेवण करणार? मग आपण पाण्याआधी कट्टा घालावा या हेतून जेवण करू करण्यापुरती तरी जागा पाहिजे. मग काय रस्त्यात कुठेतरी उभं रोड एक दिवस बंद करून तिकडे घेतील इकडे घेतील कुठे बसतील जेवतील असं काही करता येईल. पण जेवण करण्यासाठी इथं उपलब्ध जागा जास्त ज्यावेळी पब्लिक येतं त्यावेळी इथं जेवण करण्यासाठी जागा तशी आपल्याला उपलब्ध होत नाही आणि म्हणून बाजूला कुठेतरी जागा घेण्याच्या सुविधा चालू आहेत. काहीतरी मंदिराच्या भोवत्यानं कामं आहेत, ती कामं करायची आहेत. आज मंदिराच्या आतमध्ये पीयूसी करायचा आहे किंवा रोड बनवायचा आहे, पाण्याची टॉकी बांधायची आहे, अशा बऱ्याच काही सुविधा आहेत. आणि अधिक ते जागेची एक अडचण, यासाठी आम्ही चालू वर्षीचा भंडारा छोटा केला. राग नसावा.
भंडारा छोटा करणार, भंडारा छोटा करणार, भक्तांना येऊ नाही दिलं, भक्त नाराज आमच्यावर होतील शंभर टक्के. पण आमचा नाविलाज होता. दर दिवसात कार्यक्रम आमचे जिकडे तिकडे बाहेर असल्यामुळं सगळं व्यवस्थापन व्हायला पाहिजेत ना, धावपळी. बर, कार्यक्रम चार आठ दिवस आधी सुट्टी घ्यायची म्हटलं तर भक्त काय घेऊ देत नाहीत. माझं तेवढं कर, लोक मुंबईला जायचा, माझं तेवढं कर, सर जा संपलंय, असं काय करून विडा अंगावर टाकून जातात. तर मग आम्ही काय करणार? मग आमच्याकडे तेवढी टायमिंग बी पुरत नाही. मग आता लाखो भाविक जर याचं झालं, समजा एक चाळीस पन्नास हजार लोकांचं जेवण करायचं आहे, समजा स्वयंपाक करायचा आहे. जाते मी डोंगराला झुंजून बैल गाडी, जाऊया येल मला झुंजून बैल गाडी. जाते मी डोंगराला झुंजून बैल गाडी, जाऊया येल मला झुंजून बैल गाडी. झुंजून बैल गाडी, किल्लारी माझे जोडी, किल्लारी माझे जोडी. अंगात थोडी तंग काढली वर खडी, अंगात थोडी तंग काढली वर खडी. संसारे राजा राणीचा दरबारे, हा सोन्याचा संसारे, या देवीचा दरबारे. आवड तुला मुलीची, भाजी भाकरी निवदाची. आवड तुला मुलीची, भाजी भाकरी निवदाची, भाजी भाकरी निवदाची. फुल माझी मल्हार पडली, आता कशात जादू घडली. फुल माझी मल्हार पडली, आता कशात जादू घडली. भक्ता तीन वर्षाची झाली, करलिंबाची तयारी. जग आणून या घरी, करलिंबाची तयारी, देवी आणून या घरी.
देवा मंदी देव माझे रेणुका मोठी कारी. देवा मंदी देव माझे येल्लमा मोठी कारी. नवखंड पृथ्वीवर वाणी तो दोरवरी चलजी जिगजे. नवखंड पृथ्वीवर वाणी तो दोरवरी चलजी जिगजे. पौर्णिमा दिवशी निघते पालखी आनंद होतोय भारी. पौर्णिमा दिवशी निघते पालखी आनंद होतोय भारी. खारी खोबर भंडारा उदळ गर्दीच होती सारी. चले जी जिगजे. खारी खोबर भंडारा उदळ गर्दीच होती भारी. चले जी जिगजे. परशुराम पुत्र हया रेणुका माता खरी. परशुराम बाळ हया रेणुका माता खरी. दाखव मजला बापाईला छाडली त्यान भारी. चले जी जिगजे. आणि दाखव मजला बापाईला छाडली तवा भारी. चले जी जिगजे. कसे सांगू माझ्या बाळा सांगू मी कुठने तरी. कसे सांगू माझ्या बाळा सांगू मी कुठने तरी. आळ घेऊन बसलाय माझा बाळ यो राम घरी. चले जी जिगजे.
आळ घेऊन बसलाय माझा बाळ यो राम घरी. चले जी जगजे. बारा दिवसाचा परसो माझा पाळण्यात घाला तरी, बारा रोजाचा परसो माझा पाळण्यात घाला तरी, बांधून झाडाला पाळणा त्याची हलवती मातोसरी. चले जी जगजे. बांधून झाडाला पाळणा त्याची हलवती मातोसरी. चले जी जगजे. हिला कशाचा पाळणा एवढा सांगावे लवकरी, हिला कशाचा पाळणा एवढा सांगावे लवकरी. सदसमया गाण्याला शब्द यो आमचा भारी. चले जी जगजे. सदसमयी होवा गाण्याला शब्द यो माझा भारी. चले जी जगजे. वस्तादबाई परसो जोग्या कवीचा भाव करी, वस्तादामच तानाजी मामा कवीचा भाव करी. गाव उत्तरामचं ठिकाण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. चले जी जगजे. गावारळ गुंडे आमचं ठिकाण चिमणी शेजारी. चले जी जगजे. देवा गमंदी देवा माझे रेणुका मोठी कारी, देवा गमंदी देवा माझे रेणुका मोठी कारी.
नवखंड पृथ्वीवर वाणी तो दूरवरी चले गिग गिग. माई जय हो जय हो भवानी. देवी जय हो जय हो भवानी, माई जय हो जय हो भवानी. हे ಮುಂಜಾನೆ ಹೇಳವ್ರ ಶಿವ ಧ್ಯಾನ ಮಾಡವ್ರ, ಮುಂಜಾನೆ ಹೇಳವ್ರ ಶಿವ ಧ್ಯಾನ ಮಾಡವ್ರ, ಬಣ್ಣಂತ ಭಕ್ತರ ಗುಡ್ಡ ನಗತ ಮಾತಾಡೆ. ದೇವಿ ಜಯೋ ತಾಯಿ ಜಯೋ ದೇವಿ ಜಯೋ ಜಯೋ ಭವಾನಿ, ಮಾಯಿ ಜಯೋ ಜಯೋ ಭವಾನಿ. ಏ ಕೈಯಲ್ಲಿ ಗಿಂಡಿ ಹಿಡಿದು ಕೊರಳಲ್ಲಿ ಜಪ ಮರಣೆ, ಕೈಯಲ್ಲಿ ಗಿಂಡಿ ಹಿಡಿದು ಕೊರಳಲ್ಲಿ ಜಪ ಮರಣೆ, ಬಣ್ಣಂತ ಭಗತರ ಗುಡ್ಡ ನಗತ್ತ ಮಾತಾಡೆ. ದೇವಿ ಜಯೋ ತಾಯಿ ಜಯೋ ದೇವಿ ಜಯೋ ಜಯೋ ಭವಾನಿ, ಮಾಯಿ ಜಯೋ ಜಯೋ ಭವಾನಿ. ಏ ಸೂರ್ಯನ ಕಿರಣದವರು ಚಂದ್ರನ ಬೆಳಕಾದವರು, ಸೂರ್ಯನ ಕಿರಣದವರು ಚಂದ್ರನ ಬೆಳಕಾದವರು, ಅರುಣಾಮ ತಪಸ್ವಿ ಶರಣ ಕೈಯೆಳೆದು. ದೇವಿ ಜಯೋ ತಾಯಿ ಜಯೋ ದೇವಿ ಜಯೋ ಜಯೋ ಭವಾನಿ, ಮಾಯಿ ಜಯೋ ಜಯೋ ಭವಾನಿ. ಶಿವಮಂಗಳ ಶಿವಮಂಗಳ मंगळे त्यो मंगळे. मंगळारती घेत आई उद्या माळ्या, कापुरारती घेत आई उद्या माळ्या. खया दुगया खया दुगया खया दुगया उदय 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 इंद्र माणकी उदय उदय परिसर माणकी उदय उदय मानसिंग माणकी उदय उदय कल्पनाई माणकी उदय उदय जोगळ भाव माणकी उदय उदय सत्यवान माणकी उदय उदय कोठाताई माणकी उदय उदय कोकर्डे ताई उदय उदय बाबर्डे ताई उदय उदय आळते ताई उदय उदय येरपट माणकी उदय उदय. त्यांच्या.